दादा, का भाव गेले? 1880 रुपये गेले दादाचे कांदे. दादा कुठले? बेलगावचे. नाव काय म्हटले दादा? बेलगावून आले. किती, कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे? किती माल शिल्लक अजून? अजून 25 टेल. टोकन द्या ना. 1180 रुपये गेले दादाचे कांदे. मीडियम बघू शकता, बिस्किट कलर. गोल्टी आलीत गोल्टी. दादा, का बघेल गोल्टी?
610 रुपये.
610 रुपये गेली गोल्टी. टोकन द्या ना.
नाही, 620, सॉरी.
620 आहे का? 620 रुपये गेले गोल्टी. 620 रुपये गोल्टी बघू शकता.
बघून घ्या.
मीडियम गोल्ट आहेत. दादा, का बघेल कांदे? 1275. 1275 रुपये येईल काकाचे कांदे. काका कुठले? नवीन पिंपळावचे. अच्छा, पिंपळावून आले काका. आपले आहे का? का भाव गेले? हा, 1300 रुपये गेले.
चांगले फोटो काढा आमच्या आले, फोटो काढून घ्या.
हा. दादा, का भाव गेले कांदे? का दादा, भाव काय गेले? 1300. 1300 रुपये गेले. 65-70 मिनिटं माल आहे. कलर आहे मालाला, चमक आहे. इकडे बिस्किट कलर आहे. हो दादा, भाव काय गेले?
बाहेर.
हा, ओ, भाव काय गेले भाव? शेतकरी आहे की तर शेतकरी नाही का? हे का भाव गेले? भाव बघून सांगा, पट्टीवर आहे तेच सांगा. 1375 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे, चमक आहे मालाला.
चला तुम्ही आता क्लिप झाली तुमची आता.
बिस्किट कलर इकडं. का भाव गेले आपले? शेतकरी कुठे आहे, नाही का? ही गोल्टी का भाव गेली? हा, 660. 11, 611 रुपये गेली गोल्टी.